नमस्कार, मी Advocate Prafulla Kulkarni. मागच्या एपिसोडमध्ये आपण चक्रठशाबद्दल माहिती घेतली. चक्रठसा हा जर अंगठ्यावर असेल तर त्या व्यक्तींना त्याच्या आयुष्यामध्ये काहीही कमी पडत नाही हे आपण बघितलं. आज आपण एक नवीन ठसा घेऊन आलोय आणि हा जो काही ठसा आहे हा जर अंगठ्यावर असेल, हे बघ, आतापर्यंत मी फक्त अंगठ्यावरच्याच ठशांचं एक तुम्हाला कारकत्व सांगतोय किंवा त्याचे ज्या जे ठसे अंगठ्यावर असतील त्यांचे परिणाम आपण शुभ अशुभकारक जे असतील ते आपण सांगतोय किंवा त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वातल्या छापाबद्दल जे असतील तर त्या व्यक्तिमत्वाबद्दल आपण पाहणार आहोत. तर आजचा जो ठसा आहे तर तो डबल लूप. आता डबल लूप जो आहे तर तो तुम्हाला ह्या आता फोटोमध्ये पहा तुम्ही. डबल लूप म्हणजे ॲक्च्युली दोन शंख उलटे गेल्यानंतर दोन्ही बाजूंनी जे काही आहे तर ते उलटे दोन शंख असतात. आता आधी तुम्हाला जे आहे एक शंख तुम्हाला एक फोटोत दाखवतो की हा जो आहे हा शंखाचा ठसा आहे आणि हा शंखाचा ठसा हा एकमेकाला उलटा गेला की डबल लूप तयार होतं. आता लूप म्हणजे काय की एक एक सेंटर कोर पोर्शन असतो, तो जो सेंटर कोर पोर्शन म्हणून तो ओळखला जातो. तर त्याच्यामध्ये ते दोन वेळेस आलं म्हणजे दोन वेळेस म्हणजे उलट्या बाजूने, म्हणजे एक उलट्या बाजूने परत उलट्या बाजूने चित्रात दाखवलं किंवा फोटोत तुम्ही बघा त्याच्याप्रमाणे जर तुमच्या अंगठ्यावर असेल तर त्याचं कारकत्व कसं असतं त्याचं आज आपण पाहणार आहोत. हे वैशिष्ट्यपूर्ण डबल लूप आहे आणि ह्या डबल लूपला जेव्हा डाव्या हातावर असतं तेव्हा त्या व्यक्ती मध्ये एखादी गोष्ट करू का नको आणि केली तर आपण बरोबर झाली का नाही किंवा कायम मनामध्ये शंका त्याच्यामध्ये असते. म्हणजे प्रत्येक कृतीमध्ये त्यांच्या मनामध्ये शंका असते आणि प्रत्येक कृतीत शंका असल्यामुळे पुढे जाऊन ती जी व्यक्ती आहे त्यांची कृती ही जलदबाजीने म्हणा किंवा खूप घाईने म्हणा की ती चुकीची ठरते. आता डबल लूप जे आहे तर ते डबल लूप कायम मनामध्ये शंका निर्माण करणार आहे. म्हणजे मी एक जर बाहेर आले तुम्ही तर घरातलं कुलूप लावलं का, एक चार वेळेस तुम्ही उघडून पाहणार ते की मी घरी गॅस बंद केला का हे तुम्ही पाहणार. नंतर घरामध्ये एक डिसिजन घेतल्यानंतर बाहेर रस्त्यावर तुम्ही गेल्यावर गाडीत बसल्यावर तुमचं एक वेगळं दुसरं डिसिजन होतं आणि मग कुठली गोष्ट जी आहे की त्याचा निर्णय जो आहे तो ठाम निर्णय तुमचा होत नाही.
डाव्या हातावर असताना तुम्हाला एक साधारण तुमची मॅच्युरिटी लेवल यूज सर 18-20 वर्षापर्यंत हे जे काही डबल लूप जे आहे ते भयंकर तुम्हाला त्रास देतं. मनामध्ये कायम शंका जे आहेत ते शंका निर्माण करतं. आणि उजव्या हातावर असताना सुद्धा हे तुम्ही जेव्हा तुम्ही कुठे काम करता, तुम्ही कामाला जाता, नोकरी धंद्यात व्यवसायात असता, त्यावेळेस सुद्धा तुमच्या मनामध्ये कायम ह्या शंका उत्पन्न करतं की आपण जे करतोय ते बरोबर आहे का, आपण जे केलेले ते करेक्ट आहे का, आणि आपला चुकलं तर नाही ना. म्हणून ह्या शंका ज्या आहेत हे डबल लूप कायम मनामध्ये असतं, घेरलेलं असतं. आणि शंकांनी हे घेरलेलं जे काही डबल लूप आहे हे डाव्या आणि उजव्या दोन्ही हातावर जर असेल तर त्या व्यक्तीमध्ये कायम मनामध्ये शंका असतात. आता काही व्यक्ती आहेत की ज्याच्यामध्ये आपण पाहतो की एक डिसिजन मेकिंग असतं की किंवा डिसिजन पॉवर असतं, कन्फर्म डिसिजन असतात किंवा एक डिसिजन, पक्क डिसिजन ज्यांना घ्यायचं असतं की त्याच्यामधनं ते बाजूला होऊ शकत नाही, पण यांना हे डिसिजन मेकिंग नसतात किंवा यांचा जे निर्णय जो आहे तो हा निर्णय, अंतिम निर्णय यांचा हा पटकन होत नाही, झाला तरी यांची द्विधा मनस्थिती ही यांची कायम असते. आता याचे अजून एक ह्या मात्र ह्या डबल लूपच्या ठशाचे अजून एक फायदा असा आहे की हे जे आहे, हे डबल लूप जे आहे ते रिसर्चर आहेत, संशोधन करायला लावतं. म्हणजे हा एक मोठा भाग आहे. आता संशोधन करताना सुद्धा मनामध्ये खूप शंका असतात आणि ते निरनिराळ्या शंका त्याच्यामध्ये निर्माण करतात. आणि जे संशोधन ऑलरेडी झालेलं आहे त्याच याच्यावरचं संशोधन ते खोलात जाऊन करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये हे मग्न राहतात. म्हणजे एखादा थिसिस झाला असेल, एखादा रिसर्च असेल तर त्याच रिसर्चचा हे पडताळा पाहून पाहतात आणि संशोधनामध्ये त्यांचं मन जे आहे तर त्याच्यामध्ये मन हे त्यांचं रमत असतं. पण संशोधनामध्ये मन जरी रमत असेल तर नवीन इनोव्हेटिव्ह ज्या काही गोष्टी संशोधनामधल्या आहेत या संशोधनामधल्या त्या घेऊ शकत नाही. ह्या हुशार असतात व्यक्ती, यांच्यामध्ये हुशारी असते, यांच्यामध्ये विद्वत्ता असते, परंतु कायम मनामध्ये शंका असल्यामुळे यांचे हे निर्णय जे हे पटकन होत नाही. तर दोन्ही हातावर जर आपल्याला डबल लूप जर असेल तर दोन्ही अंगठ्यावर डबल लूप जर असेल तर त्या व्यक्तीमध्ये कायम मनामध्ये शंका असतात आणि त्या शंकाचं निराकरण ते स्वतःच स्वतः करत असतात आणि याच्यामध्ये खूप त्यांच्या हातून चुका होण्याचा सुद्धा खूप संभव असतो. चला तर पुढच्या वेळेस अजून एक महत्त्वाचा ठसा तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे आणि त्या ठशावरून तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व ते कसं फुलतं, कसं असू शकेल, कुठल्या बोटावर असता कसं काय होतं, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहत राहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.